नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता M I D C भरती, त्याचे वेळापत्रक आज जाहीर झालेले आहे. त्यांनी एक सूचनापत्र जाहीर केलेलं आहे. तीस मार्चपासून ते तीन एप्रिलपर्यंत तुमचे पेपर राहणार आहे. कोणत्या पोस्टचा पेपर केव्हा राहणार आहे आणि त्यांनी विद्यार्थ्यांसाठी काय सूचना दिलेल्या आहेत ही सर्व डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. M I D C विभागाने वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. बघा, सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस सूचनापत्र. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामधील सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत परीक्षेचे वेळापत्रक प्रसिद्ध करण्याबाबत. कोणत्या पोस्टची परीक्षा किती तारखेला आहे त्यांनी ते इथे दिलेलं आहे. बघा, तीस मार्च दोन हजार चोवीसला बघा कोणकोणत्या पोस्टचा पेपर आहे. लघुलेखक उच्च श्रेणी गट क, लघुलेखक निम्न श्रेणी गट क, लघु टंकलेखक गट क यांचा पेपर तीस मार्चला आहे. नंतर बघा दोन मार्चला कनिष्ठ अभियंताचा पेपर आहे. नंतर बघा बाकीच्या पोस्टचे जे पेपर आहे ते सर्व तीन एप्रिलला आहे. बघा तीन एप्रिलला कोणकोणत्या पोस्टचे पेपर आहेत. कार्यकारी अभियंता स्थापत्य गट अ, उपअभियंता स्थापत्य गट अ, लेखा अधिकारी गट ब, वरिष्ठ लेखापाल गट क, सहयोगी रचनाकार गट अ, उपरचनाकार गट अ, सहाय्यक रचनाकार गट ब यांचे पेपर तीन एप्रिलला आहेत. त्यांनी बघा सूचनापत्र दिलेलं आहे, त्यामध्ये काय सांगितलेलं आहे. सदर तक्त्यामध्ये नमूद केलेल्या पदांसाठीच्या परीक्षेचे नियोजन केलेले असून त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहे. तुमचे हॉल तिकीट सात दिवसाच्या अगोदर तुमच्या लॉग इन I डीवर उपलब्ध करण्यात येईल. तुम्ही जर एका पोस्टसाठी एकापेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये जर फॉर्म भरला असेल तर तुमची एकच परीक्षा घेण्यात येणार आहे. या ज्या सूचना त्यांनी तुम्हाला दिलेल्या आहे या तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या.
तुमचे हॉल तिकीट तुम्हाला सात दिवस आधी येतील. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर एम I D सीच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.